One, two, three.
Niswarth seva Nishulk seva संस्था व संघटना, Hingna MIDC Nagpur, Narendra Tayde sir यांच्यामार्फत सर्व कामगारांच्या हक्कासाठी आवाज उठवण्यात येत आहे. मी नितेश सुखदेवे.
मी पियुष कुंभारे.
मी प्रदीप टेंभुर्णेकर.
गौतम लोखंडे.
सत्वशील डांगे.
मी संदीप नितनवरे. मी गोवर्धन शेंडे.
अश्विन माटे.
ऋषी शंभरकर.
साईनाथ कापसे.
चालू करा.
कामगारांचे हक्क. नंबर 1, सर्व कंपनीतल्या व्यक्तीला समान प्रोडक्शन देण्यात यावे. नंबर 2, निर्धारित वेळेवर पेमेंट देण्यात यावे. नंबर 3, कंपनीतल्या कुठल्या पण व्यक्तीला अपशब्द बोलू नये. नंबर 4, पिण्याच्या पाण्याचे आणि वॉशरूमची व्यवस्था करण्यात यावी. नंबर 5, ESI, PF सर्व मजुरांना देण्यात A to Z यावे. नंबर 6, प्रोडक्शन येईपर्यंत जो पण काम आम्ही करतो तो माल कंप्लीट करू देण्यात यावे. नंबर 7, ओव्हर टाईममध्ये आम्हाला नाश्ता देण्यात यावे. 8:30च्या नंतर नाश्ता न देता जेवण देण्यात यावे. नंबर 8, आमची प्रकृती जर ठीक नसेल किंवा आमचं काही फंक्शन असेल तर आम्हाला प्रोडक्शनचं बंधन न देता जाऊ देण्यात यावे वेळेच्या आतमध्ये. <clears throat> Number 9, private limited कंपनीमध्ये जे पण सोय सुविधा गव्हर्नमेंटकडून आहेत त्या आम्हाला देण्यात याव्या. नंबर 10, आम्हाला जे सुविधा याच्या अगोदर देण्यात येत होती एरियस, तो यानंतर पूर्णपणे देण्यात यावा. नंबर 11, प्रायव्हेट लिमिटेडमध्ये जो पण प्रॉडक्टचा एका कंपनीचा रेट लागतो तोच रेट बोर्ड सर्व कंपनीला देण्यात यावे. नंबर 12, गाडी लोडिंग करिता प्रोडक्शनवाल्या मुलांना जबरदस्ती करू नये. नंबर 13, कमीत कमी 8 तास आम्हाला काम देण्यात यावे. नंबर 14, दरवर्षी महागाईनुसार पेमेंट वाढ मिळण्यात यावा. नंबर 15, आम्हाला एक सुपरवायझर देण्यात यावा. धन्यवाद.